ज्यांचा हात तुटलाय, पाय तुटलाय, अशांना जर कृत्रिम हातपाय बसवून हवे असतील किंवा जे अपंग आहेत, ज्याला आपण दिव्यांग म्हणतो, त्यांना जर क्लिपर्स लावून हवे असतील तर अशा सगळ्यांनी तीस नोव्हेंबर म्हणजे रविवार आहे, सकाळी साडेनऊ वाजता माझ्या घाटकोपरच्या ऑफिसमध्ये श्रावण निवास, ऑर्चिड रेसिडेन्सी, घाटकोपर आर सिटी मॉलच्या पाठीमागे या. कोण कुठे राहतो, काय राहतो याचा संबंध नाही, ही मानवता म्हणून सेवा आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातून, देशभरातून कुणीही या, आपण तीस तारखेला त्यांचं हाताचं पायाचं माप घेऊ आणि नंतरच्या दोन आठवड्यानंतर त्याला एकही रुपया न घेता मानव सेवा ईश्वर सेवा असं समजून आपण त्यांना कृत्रिम हातपाय लावून देऊ. हा व्हिडिओ कोणी पाहत असेल तर अधिक लोकांना फॉरवर्ड करा. न जाणे तुमच्या फॉरवर्ड केल्यामुळे एखादा दिव्यांग हा व्हिडिओ पाहिल आणि ज्याच्याकडे कृत्रिम हात नाही, पाय नाही, तो हा व्हिडिओ पाहून त्याला त्या कृत्रिम हातापायाचा उपयोग होईल. एक पुण्याईचं काम तुमच्या देखील हातून घडेल. मी जो नंबर दिला त्या नंबरवर फक्त रजिस्ट्रेशन करा. रविवार तीस नोव्हेंबर सकाळी साडेनऊ वाजता.